मालेगाव सामान्य रुग्णालयातील आरोग्य व्यवस्थेची परिस्थिती चिंताजनक झाली आहे. आरोग्य सेवाच्या बाबतीत विविध समस्या निर्माण झाल्या आहेत, ज्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. औषधांचा मोठा तुटवडा, बंद असलेली लिफ्ट आणि इतर समस्यांमुळे रुग्णालयाची कार्यप्रणाली गंभीरपणे प्रभावित झाली आहे. मालेगाव सामान्य रुग्णालयात शुगर, बीपी, कुत्रा चावल्यानंतरच्या लसी आणि इतर आवश्यक औषधांचा साठा मोठ्या प्रमाणावर कमी झाला आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी याची पुष्टी केली असून या औषधांचा तुटवडा गंभीर समस्या बनला आहे. शासकीय रुग्णालयात ही समस्या निर्माण झाल्यामुळे रुग्णांना योग्य उपचार मिळण्यास अडथळा निर्माण झाला आहे. रुग्णालयातील लिफ्ट बंद असल्याने रुग्णांच्या सेवेसाठी मोठ्या प्रमाणात समस्या उद्भवल्या आहेत. प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांना, वृद्ध रुग्णांना आणि अपघातातील रुग्णांना उचलून दुसऱ्या मजल्यावर नेण्याचे काम नातेवाईकांना करावे लागत आहे. या परिस्थितीमुळे रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे. अनेक नागरिकांनी याबाबत संताप व्यक्त केला आहे. नातेवाईक आपल्या रुग्णालयातील रुग्णांना तरुण मुलांसारखे उचलून वरच्या किंवा खालच्या मजल्यावर घेऊन जात असल्याचे दिसत आहे. यामुळे स्थानिक नागरिकांकडून मोठा संताप व्यक्त होत आहे. या समस्येवर त्वरित उपाययोजना होणे आवश्यक आहे. याबाबत वरिष्ठ अधिकारी सूचित करण्यात आले असून लवकरच औषधांचा तुटवडा दूर केला जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. तसेच लिफ्टच्या मॅनेजरसोबत मेंटेनन्स बाबत सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क साधला गेला आहे आणि त्यांना लिफ्ट दुरुस्त करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. मालेगाव सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चव्हाण यांनी Lokshastranews शी बोलताना सांगितले, औषधांच्या तुटवड्याबाबत उच्च पातळीवर सूचना दिल्या आहेत आणि लवकरच यावर उपाय योजले जातील. तसेच लिफ्टच्या दुरुस्तीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने कार्यवाही सुरू केली आहे. आशा आहे की या समस्येचे त्वरित निराकरण केले जाईल आणि रुग्णांना योग्य सेवा मिळवून दिली जाईल.
अ, दादा, तुमचं नाव काय आणि काय सांगाल?
माझं नाव रोशन कैलास निकम. हे माझे आजोबा आहेत. हे पायामध्ये फ्रॅक्चर आहेत. आता इथं आलो तर लिफ्ट बंद आहे. आता वरती घेऊन आलो तर ते खाली त्यांनी पहिले काय सांगितलं, वरती घेऊन जा पेशंटला. वरती घेऊन आलो, वरती घेऊन आलो बोलले आता काही एक्सरे काढायचे म्हणे, ए सी जी करायचे, तर मशीनवर अवेलेबल नाही, परत आता खाली घेऊन जायचं. ही अशी झगजमारी कवर करायची आम्ही? हां, इथं जर कधी सगळ्या सुविधा आहेत, मग हे असे का प्रॉब्लेम येत आहे इथं? प्रशासन वगैरे याच्याकडे लक्ष देत नाही का? एक महिन्यापासून ही लिफ्ट बंद आहे. याच्या अगोदर बी मी एक पेशंट घेऊन गेलो मागच्या गेल्या आठवड्यात, त्यावेळी तोच प्रॉब्लेम, आताही असा प्रॉब्लेम. आता पेशंटची परिस्थिती बघा कशी आहे.
कुठून आलात तुम्ही?
मी बिरोबा साकुरीवर ना.
हॉस्पिटलची लिफ्ट ही जेव्हापासून हॉस्पिटल सुरू झालं तेव्हापासून ती लावण्यात आलेली आहे. ती सध्या मेंटेनन्स तिचा सारखा सारखा होतो, त्यामुळे ती नादुरुस्त होते आणि ती लिफ्ट बदलण्याची पण कारवाई सुरू आहे. आणि ज्या लिफ्टचं जे मेंटेनन्स आहे ते पी डब्ल्यू डी विद्युत विभाग यांच्याकडे असते. त्यांच्याकडे आमचा कंटिन्युअस फॉलोअप चालू आहे आणि ते पण कंटिन्युअस प्रयत्न करतायत आणि दोन तीन दिवसात ती लिफ्ट चालू करून देतील व नवीन लिफ्ट घेण्यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न आहेत. निश्चितच काही औषधांचा तुटवडा आहे. उदाहरणार्थ एन सी डीचे मेडिसिन म्हणजे शुगर, बी पी यासाठी लागणाऱ्या गोळ्या या थोड्या या औषधांची थोडी कमतरता आहे व रेबीपूर म्हणजे जेव्हा कुत्रा चावतो त्यासाठी आपण लस देतो त्याचा पण शॉर्टेज आहे. परंतु आमच्या स्तरावरनं आम्ही ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो व वरिष्ठ स्तरावर सुद्धा आमचं कंटिन्युअस फॉलोअप आहे व हे लवकरात लवकर आपल्याला उपलब्ध होतील.
Lokshastra News विशेष प्रतिनिधी, मालेगाव.